विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजच्या या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली मराठी या विषयावर तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा अभ्यासणार आहोत. तर चला, उतारा आजच्या तासिकेमधील आपला उतारा का आहे आपण अभ्यासूया. सर्वप्रथम आपण काय करू, उतारा वाचन करण्याच्या अगोदर त्याखालील दिलेल्या उतार्याखालील दिलेल्या 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत याचा आपल्याला अंदाज येईल. म्हणजे उतारा वाचन करतेवेळी आपल्याला बऱ्याचशा प्रश्नांची त्या ठिकाणी उत्तरं मिळतील. तर चला, आजच्या तासिकेतील उतारा आपण अभ्यासूया. उतार्याखालील 5 प्रश्न का आहेत आपण अभ्यासू. पहिला प्रश्न का आहे आपल्यासाठी पहा. पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे, रानडे यांनी सुचविलेल्या सुधारणा कशावर आधारित नव्हत्या? पर्याय ए बुद्धी प्रामाण्यवाद, बी न्याय, सी शास्त्र, डी धर्म. प्रश्न काय आहे, रानडे यांनी सुचविलेल्या सुधारणा कशावर आधारित नव्हत्या? प्रश्न पहा, शेवटपर्यंत वाचा. आधारित नव्हत्या. पर्याय ए बुद्धी प्रामाण्यवाद, बी न्याय, सी शास्त्र, डी धर्म.
प्रश्न क्रमांक 2, रानडे यांना खालीलपैकी काय म्हणून संबोधले जात नाही? व्यासंगी विद्वान ए, बी आहे कर्मवीर, सी समाजसुधारक, डी अर्थशास्त्रज्ञ. प्रश्न काय पहा, रानडे यांना खालीलपैकी काय म्हणून संबोधले जात नाही? प्रश्न शेवटपर्यंत वाचन करा. व्यासंगी विद्वान, बी कर्मवीर, सी समाजसुधारक, डी अर्थशास्त्रज्ञ. प्रश्न क्रमांक 3, मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा निबंध रानडे यांनी कोणत्या भाषेत लिहिला? मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा निबंध रानडे यांनी कोणत्या भाषेत लिहिला? पर्याय ए इंग्रजी, बी मराठी, सी फारसी, डी तेलुगू. प्रश्न क्रमांक 4 का आहे पहा, रानडे यांचे वडील, पुढे डॅश दिलेला आहे, अर्धवट वाक्य पूर्ण करायचे आपल्याला. ए इंग्रजी सरकारच्या पदरी शिक्षक होते, बी इंग्रजी सरकारच्या पदरी कारकून होते, सी इंग्रजी सरकारच्या पदरी सैनिक होते, डी इंग्रजी सरकारच्या पदरी प्रांत अधिकारी होते. प्रांत अधिकारी म्हणजे तहसीलदार, आताचे जे पद आहे ते तहसीलदार. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5 पहा, प्रश्न क्रमांक 5 का आहे? रानडे यांनी खालीलपैकी कोणता निबंध लिहिला? ए शिवाजींची राज्यपद्धती व इंग्रजी राज्यपद्धतीची तुलना. एक आहे शिवाजींची राज्यपद्धती व इंग्रजी राज्यपद्धतीची तुलना, बी मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष. पर्याय सी आहे ए व बी दोन्ही बी, डी आहे इंग्रजी सत्तेची धार्मिक व सामाजिक नीती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे या ठिकाणी हे 5 प्रश्न आणि त्या प्रश्नाखालील 4 पर्याय, प्रत्येक प्रश्नाचे 4 पर्याय जे आहेत त्यांचं आपण वाचन केलेलं आहे. तर आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. म्हणजे नेमकं आपल्याला या ठिकाणी या उतार्यामध्ये काय दिलेलं आहे. म्हणजे प्रश्न जे वाचन केलं तर आपण त्यावरून आपल्याला लक्षात येईल की उतारा वाचन करतेवेळी आपल्याला त्यातल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर पहा, महाराष्ट्रातील विचारवंत, पहा, महाराष्ट्रातील विचारवंत, व्यासंगी विद्वान, समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ म्हणून न्यायमूर्ती रानडे यांना ओळखले जाते. न्यायमूर्ती रानडे यांना काय काय म्हणून ओळखलं जातं पहा, विचारवंत, व्यासंगी विद्वान, समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ एवढ्या त्यांना नावाने ओळखलं जातं. विचारवंत, व्यासंगी विद्वान, समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ म्हणून न्यायमूर्ती रानडे यांना ओळखले जाते. सरकारी नोकरीत असूनही त्यांनी लोकसेवेचे कठीण कार्य यशस्वी पार पाडले. त्यांच्या महाराष्ट्रातील सर्व सामाजिक चळवळीशी संबंध होता. त्यांच्या विचाराचे कार्यक्षेत्र व्यापक होते. त्यांनी सुचविलेल्या सुधारणा केवळ बुद्धिप्रामाण्यवादावर आधारित नसून न्याय, दया व शास्त्राधार यावर आधारित होत्या. पहा, त्यांच्या विचाराचे कार्यक्षेत्र व्यापक होते. त्यांनी सुचविलेल्या सुधारणा केवळ बुद्धिप्रामाण्यवादावर आधारित नसून न्याय, दया व शास्त्राधार यावर आधारित होत्या. अशा या थोर व्यक्तीचा जन्म, पहा, या थोर व्यक्तीचा जन्म कधी झाला? इसवी सन 1842 मध्ये नाशिक जिल्ह्यातील निफाड या गावी झाला. न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म इसवी सन 1842 मध्ये नाशिक जिल्ह्यातील निफाड या गावी झाला. नाशिक जिल्ह्यात निफाड हा आता तालुका आहे. त्यांचे घराणे भारद्वाज गोत्री चित्तापावन ब्राह्मण होते. त्यांचे वडील कंपनी सरकारच्या, कंपनी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी, त्यांचे वडील म्हणजे इंग्रजाच्या कंपनी सरकारच्या पदरी कारकून होते. त्यांचे वडील काय होते? कंपनी सरकारच्या पदरी म्हणजे इंग्रजांच्या पदरी ते कारकून होते. त्यांची कोल्हापूरला जबाबनिशी या बढतीच्या हुद्द्यावर बदली झाली. त्यांची कोल्हापूरला जबाबनिशी या बढतीच्या हुद्द्यावर म्हणजे प्रमोशन झालं, त्यांची बढती झाली आणि बदली कुठं झाली? कोल्हापूरला झाली. त्यांच्या मातोश्रीचे नाव गोपिकाबाई असे होते. म्हणजे न्यायमूर्ती रानडे यांच्या आईचे नाव काय होते? गोपिकाबाई असे होते. त्यांना एक बहीण होती. त्यांना एक बहीण होती. महादेवाचे मराठी व इंग्रजी शिक्षण कोल्हापुरातच झाले. महादेव म्हणजे कोण? न्यायमूर्ती रानडे यांचं नाव आहे महादेव. महादेव यांचं मराठी आणि इंग्रजी शिक्षण कोल्हापुरातच झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांना मुंबईच्या एलिफन्स्टन एल्फिन्स्टन महाविद्यालयात घालण्यात आले. शिक्षण घेत असतानाच त्यांच्या बुद्धिमत्तेची चमक दिसून आली. कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांनी मराठीत लिहिलेल्या निबंधात इंग्रजी सत्तेवर कडक टीका केली. शिवाजींची राज्यपद्धती व इंग्रजी राज्यपद्धतीची तुलनाही त्यांनी एका निबंधात केली. त्यांनी काय केलं? शिवाजीची राज्यपद्धती व इंग्रजांची राज्यपद्धती यांची तुलना त्यांनी एका निबंधात केली. तसेच त्यांनी इंग्रजीत मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा एक निबंध लिहिला. त्यांनी काय केलं? इंग्रजीमध्ये मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष असा एक निबंध त्यांनी इंग्रजीमध्ये लिहिला. कोणता? इंग्रजीमध्ये मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा एक इंग्रजीमध्ये निबंध त्यांनी लिहिला. इतिहास, भूगोल, गणित, अर्थशास्त्रज्ञ, तर्कशास्त्रज्ञ, इंग्रजी हे त्यांच्या आवडीचे विषय होते. त्यातील इतिहास व अर्थशास्त्र हे विषय घेऊन त्यांनी ऑनर्ससह पदवी संपादन केली. इसवी सन 1864 साली ते MA झाले. पुढील वर्षीच त्यांनी कायद्याची पदवी संपादन केली. पहा, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, त्यांचं नाव काय होतं? न्यायमूर्ती रानडे यांचं महादेव गोविंद रानडे यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील निफाड या गावी झाला. त्यांना विचारवंत, व्यासंगी विद्वान, समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ म्हणून ओळखले जात असे. असा हा उतारा आहे. आता आपल्याला या उतार्याखालील एक एक प्रश्न अभ्यासावयाचा आहे. आता उतार्याखालील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पहा. रानडे यांनी सुचविलेल्या सुधारणा कशावर आधारित नव्हत्या? कशावर आधारित नव्हत्या पहा. त्यांनी सुचविलेल्या सुधारणा केवळ बुद्धिप्रामाण्यवादावर आधारित नसून न्याय, दया व शास्त्राधार यावर आधारित होत्या. कशावर होत्या? बुद्धिप्रामाण्यवादावर तर आधारित होत्या, न्यायावर आधारित होत्या, शास्त्रावर आधारित होत्या. तर आपल्याला कशावर आधारित नव्हत्या? प्रश्न शेवटपर्यंत वाचा. तर धर्मावर आधारित त्या सुधारणा नव्हत्या. बुद्धिप्रामाण्यवादावर होत्या आधारित, न्यायावर आधारित होत्या, शास्त्रावर आधारित होत्या, तर धर्मावर आधारित त्या काय सूचना किंवा सुधारणा आधारित नव्हत्या. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, रानडे यांना खालीलपैकी काय म्हणून संबोधले जात नाही? पहा, काय म्हणून संबोधले जात नाही? त्यांना व्यासंगी विद्वान म्हणून संबोधले जातं, त्यांना समाजसुधारक म्हणून संबोधले जातं, त्यांना अर्थशास्त्रज्ञ म्हणून संबोधले जातं. पहिल्याच ओळीत दिलेलं आहे. तर त्यांना कर्मवीर म्हणून संबोधले जात नव्हते. पर्याय क्रमांक बी. आपल्याला विचारले संबोधले जात नाही, तर कर्मवीर म्हणून त्यांना संबोधले जात नव्हते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. तर कर्मवीर कोणाला म्हटलं जात होतं? भाऊराव पाटील यांना कर्मवीर म्हटलं जात होतं. आलं का लक्षात? कर्मवीर म्हटलं जात होतं. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 का आहे? मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा निबंध रानडे यांनी कोणत्या भाषेत लिहिला? पहा, या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा एक निबंध लिहिला. कशात लिहिला? इंग्रजीत लिहिला. तर या ठिकाणी प्रश्न विचारला आहे, मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा निबंध न्यायमूर्ती रानडे यांनी कोणत्या भाषेत लिहिला? तेलुगूमध्ये लिहिला का? नाही. फारसीमध्ये लिहिला का? नाही. मराठीत लिहिला का? नाही. तर त्यांनी मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा निबंध इंग्रजी भाषेत लिहिला. कोणत्या भाषेत लिहिला? तर त्यांनी तो निबंध इंग्रजी भाषेत लिहिला. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले, छान. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक 4. रानडे यांचे वडील, पुढं रेष डॅश मारलेला आहे म्हणजे अर्धवट वाक्य आहे, ते पूर्ण करायचं आहे आपल्याला. काय दिले पर्यायी? इंग्रजी सरकारच्या पदरी शिक्षक होते. शिक्षक होते का ते? नाही. इंग्रजी सरकारच्या पदरी कारकून, हो उतार्यामध्ये दिलेला आहे. रानडे यांचे वडील कंपनी सरकारच्या पदरी. पहा, महादेव वाचे मराठी इथं वर आहे, वडील कंपनी सरकारच्या पदरी कारकून होते. पहा, या ठिकाणी दिलेला आहे वडील वडील कंपनी सरकारच्या पदरी कारकून होते. कंपनी म्हणजे कोणती कंपनी? East India company. कुणाची होती? इंग्रजांची. आपल्यावर सत्ता कोणाची होती? देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. त्याच्या अगोदर आपल्यावर इंग्रजांची सत्ता होती आणि ती सत्ता त्यांनी ईस्ट इंडिया कंपनी नावाची एक कंपनी स्थापन केली. तिच्या खाली आपल्या तिच्या ह्याच्या त्या कंपनी आपल्या ह्याच्यावर राज्य करत होती. म्हणजे ते कंपनी इंग्रजाची, सर्व काही इंग्रजाचंच, म्हणजे इंग्रज आपल्यावर राज्य करीत होते. तर रानडे यांचे वडील इंग्रजी सरकारच्या पदरी शिक्षक होते का? नाही. तर इंग्रजी सरकारच्या पदरी ते कारकून होते. का होते? कारकून होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. सी का आहे? इंग्रजी सरकारच्या पदरी सैनिक होते का? नाही. इंग्रजी सरकारच्या पदरी प्रांत अधिकारी होते का? नाही. म्हणजे पर्याय ए, सी आणि डी येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, रानडे यांचे वडील इंग्रजी सरकारच्या पदरी कारकून होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5 पहा, रानडे यांनी खालीलपैकी कोणता निबंध लिहिला? ए, शिवाजींची राज्यपद्धती व इंग्रजी राज्यपद्धतीची तुलना. बी, मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष. सी, ए व बी दोन्हीही, ए व बी म्हणजे दोन्ही बी. डी, इंग्रजी सत्तेची धार्मिक व सामाजिक नीती. तर या ठिकाणी आपल्याला रानडे यांनी पहा कोणकोणते लिहिलेले आहेत या ठिकाणी आहे. शिवाजींची राज्यपद्धती व इंग्रजी राज्यपद्धतीची तुलना त्यांनी एका निबंधात लिहिली. म्हणजे शिवाजींची राज्यपद्धती व इंग्रजांची राज्यपद्धती हा एक निबंध लिहिला आणि दुसरा निबंध त्यांनी लिहिला मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा एक निबंध लिहिला. हे दोन निबंध त्यांनी लिहिलेले आपल्याला उतार्यात दिलेला आहे. मग या ठिकाणी आपल्याला पर्याय एक आहे शिवाजींची राज्यपद्धती व इंग्रजी राज्यपद्धतीची तुलना हा लिहिला, त्यानंतर मराठी सत्तेचा उदय व उत्कर्ष हा लिहिला, दोन्ही निबंध लिहिले. म्हणजे ए आणि बी, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी, ए आणि बी आले.
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण उतारा अभ्यासलेला आहे. या उतार्याखालील 5 प्रश्न त्यांचे आपण उत्तरं पाहिलेली आहेत. तर या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day. चला पुढच्या तासिकेमध्ये आपण भेटू.